मराठमोळी अभिनेत्री Neha Pendse अनेक मराठी आणि हिंदी चित्रपट मालिकांमधून तिने आपल्या अभिनयाने आणि सौंदर्याने प्रेक्षकांच्या मनात घर केलंय. भाग्यलक्ष्मी या झी मराठीवरील मालिकेमधून ती घराघरात पोहोचली आहे. मध्यंतरी नेहाच्या लग्नाबाबतच्या चर्चा सुरू होत्या. नेहाने दोन हजार वीसमध्ये शार्दूल सिंग बायस यांच्याशी लग्न केलं. शार्दूल हा बिझनेसमॅन आहे. नेहासोबत शार्दूलचं हे तिसरं लग्न झालंय. त्यामुळे या लग्नाच्या जोरदार चर्चा झाल्या होत्या. आता पुन्हा एकदा नेहा सोशल मीडियावर चर्चेत आहे, कारण तिने पहिल्यांदाच तिच्या सावत्र मुलींसोबतचा फोटो शेअर केलेत. नेहा गेली बराच काळ मराठी सिनेविश्वापासून दूर आहे, पण ती सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असते. नेहा नुकतीच कुटुंबासोबत परदेशात फिरायला गेली होती. तिने तिथले काही फोटोज शेअर केलेत. हे फोटोज व्हायरल होत आहेत कारण या फोटोंमध्ये तिने तिच्या सावत्र मुलींचे फोटो देखील शेअर केलेत. शार्दूलला मागच्या दोन लग्नांमधून दोन मुली आहेत. त्यांचं पहिलं लग्न उद्योजिका अनिता अग्रवाल हिच्याशी झालं होतं. मात्र दोन हजार सतरामध्ये त्यांनी घटस्फोट घेतला. शार्दूलला पहिल्या पत्नीपासून एक मुलगी झाली, तिचं नाव रिया बायस आणि दुसऱ्या पत्नीपासून दुसरी मुलगी, तिचं नाव आलिया बायस असं आहे. शार्दूलच्या दोन्ही मुली सिनेविश्वापासून दूर राहतात. मात्र नेहाने पहिल्यांदाच आपल्या सावत्र मुलींसोबतचे फोटोज आणि व्हिडिओ शेअर केलेत. सोशल मीडियावर फोटो शेअर करत नेहाने फॅमिली टाईम असं कॅप्शन देत हे फोटोज आणि व्हिडिओ शेअर केलेत. अचानक नेहाने फोटो का पोस्ट केलेत याबद्दल तिचे चाहते तिला कमेंट्स करून विचारतायत. नेहाने आतापर्यंत कोणत्याही मुलाखतीमध्ये किंवा सोशल मीडियावर तिच्या या मुलींबद्दल भाष्य केलेलं नाहीये. नेहा सध्या मराठी सिनेविश्वापासून दूर आहे, पण तिचे चाहते तिला लवकरच नवीन प्रोजेक्ट्समधून भेटायला उत्सुक आहेत. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.